तर मुंबईत सध्या दिव्यांग क्रीडापटूंच्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेतील विजेते भविष्यात जागतिक पातळीवर होणाऱ्या दिव्यांग ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होतील. मंगळवारी या स्पर्धेचा महत्त्वाचा दिवस आहे, म्हणजेच आज. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
Special Olympic Bharat महाराष्ट्राच्या वतीने यंदा जे आहे ते मुंबईत कांदिवली येथे प्रथमच या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या ठिकाणी बावीस राज्यातील एकशे एकोणचाळीस स्पर्धक या ठिकाणी भाग घेत आहेत. काल जे आहेत ते ज्युनियर, सब ज्युनियर गटातील जे स्पर्धक आहेत त्यांच्या स्पर्धा पार पडल्या, तर आज सिनियर गटातील शंभर मीटर जे आहेत ते दोनशे मीटर अशा स्पर्धा पार पडणार आहेत आणि दुपारी जे आहेत ते वर्ल्ड रिले होणार आहे. त्यामध्ये एक स्पर्धक दुसऱ्या स्पर्धकाला टाळी देऊन पुन्हा त्या पहिल्या स्पर्धकाकडे जाणार आहे, अशी ही स्पर्धा असणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये जे आहेत ते आज सर्व सिनियर जे आहेत ते पंचवीस मीटर आणि शंभर मीटर पन्नास मीटर पंचवीस मीटर पन्नास मीटर आणि शंभर मीटर या सगळ्या ज्या आहेत त्या स्पर्धा पार पडणार आहेत. त्याचबरोबर पाहिलं गेलं तर आज या ठिकाणी जे स्पर्धकांची निवड होणार आहे ती दोन हजार सत्तावीस साली चिली येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी त्यांचं निवड होणार आहे आणि यातूनच आज स्पर्धकांना जे ते या ठिकाणी निवड झाल्यानंतर उद्या महाराष्ट्राचे राज्यपाल त्याचबरोबर मंत्री अतुल सावे आणि एस ओ बीच्या प्रेसिडेंट मलिका नड्डा यांच्या हस्ते या स्पर्धकांना जे ते पुरस्कार दिला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra news, मुंबई.
तर बौद्धिक दिव्यांगांसाठी ही स्पेशल ऑलिम्पिक स्पर्धा आहे. बौद्धिक दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्याचा हा प्रयत्न, याच उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. अत्यंत महत्त्वाची अशी ही स्पर्धा मुंबईत होते.